महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सोलापूर शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात आला. यावेळी सोलापुरातल्या विविध भागात हजारो स्त्री सदस्यांनी स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला. स्त्री सदस्यांनी केलेल्या स्वच्छतेमुळे शहरातील अनेक नागरिकांनी आनंद व्यक्त केला. यावेळी हातात हँडग्लोव्ज, चेहऱ्याला मास्क लावून स्त्री सदस्यांनी सुरक्षिततेची काळजी घेऊन स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला. कचऱ्यांचे ढिगारे, प्लॅस्टिक, काचा यासह विविध प्रकारचा कचरा स्त्री सदस्यांनी गोळा केला. स्वच्छता अभियान सोलापूर शहरातील अनेक ठिकाणी राबवण्यात आला. यामुळे सोलापूर शहर स्वच्छ आणि सुंदर झाले.
नानासाहेब धर्माधिकारी यांचे प्रतिष्ठान अलिबाग रेवदंडा आणि सदर बाजार पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज स्वच्छता मोहिमेचं पोलीस ठाणेपासून सदर बाजार पोलीस स्टेशन आणि आजूबाजूचा एरिया तसेच सोलापूर शहरातील मुख्य एरियाचं स्वच्छता मोहिमेची सुरुवात केली आहे. हे प्रतिष्ठान पहिल्यापासूनच त्यांच्या निस्वार्थी आणि चांगल्या सेवेसाठी ओळखलं जातं. आपण खूप खूप वर्षांपासून या प्रतिष्ठानच्या व्यक्तींना ओळखतो. कुठलंही बिगर राजकीय, बिगर कोणतंही लेबल नसलेली, कोणताही राजकीय उद्देश नसलेली अतिशय सेवाभावी संस्था आहे. आम्हाला याबद्दल अभिमान वाटतो की त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि आमच्या पोलीस स्टेशनला त्यांनी भेट दिली. मी सर्वांचं स्वागत करतो आणि भविष्यात सुद्धा आपण जे जे रक्तदान कार्यक्रम किंवा इतर जे जे आपण कार्यक्रम राबवाल त्यामध्ये आमचं पोलीस स्टेशन, आम्ही स्वतः सर्वजण सहभागी होऊ असं या निमित्तानं सांगतो आणि आम्हाला वेळ दिला तर आपण इथे आलात त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.